नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन हजार बावीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जत शहर बंद व आंदोलन केलं होतं. त्याचं प्रामुख्यानं कारण असं होतं की सांगली जिल्ह्यामध्ये आमचे आदरस्थान, आमचा आदर्श, ज्यांनी पुरोगामी विचार या महाराष्ट्रात मांडला आणि त्या व्यक्तीचा भारताच्या बाहेर पुतळा आहे, परंतु या सांगली जिल्ह्यातल्या जतमध्ये पुतळा नाही, ते असे आमचे आदरणीय आदर्श अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. त्यावेळची तत्कालीन प्रांत तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांनी जत वाचनालयाच्या शेजारी सर्वे नंबर दोन आहे त्या ठिकाणी दहा गुंठे जागा अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी व उद्यान व स्मारकासाठी ती जागा ठरावाने दिली आणि तो ठराव आमचे नगरसेवक भूपेंद्र कांबळे व नामदेव काळे यांनी सूचकन अनुमोदन दिलं आणि ठराव पास झाला. आज जवळजवळ दोन अडीच वर्ष झालं ते जागा अण्णाभाऊ साठे स्मारक आणि उद्यानसाठी मिळालेली आहे, परंतु काही लोकांनी त्या ठिकाणी खाऊकट्टा, परत पिठाची गिरण, कपड्याचं दुकान अशा पद्धतीनं अतिक्रमण केलेलं आहे. तर आमचे आंबेडकर अनुयायी त्यामध्ये अण्णाभाऊ साठे नगरमधील असतील, आंबेडकर नगरमधील असतील, तालुक्यातील सर्व संघटनेची पक्षाची लोकप्रतिनिधी असतील, यांनी एकत्रित येऊन गेले आठ दिवसापासून मिटिंग घेतली आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा त्या ठिकाणी झाला पाहिजे, प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणचं अतिक्रमण हटवलं पाहिजे. जर अतिक्रमण नाही हटवलं तर आम्ही सर्व पक्षाचे नेते मंडळी, संघटना मंडळ आणि अण्णाभाऊ साठे नगरमधील सर्व नागरिक, आंबेडकर नगरमधील सर्व नागरिक आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून त्या ठिकाणी आम्ही जागा ताब्यात घेऊ असं आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो.
आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना एक निवेदन द्यायचं कारण म्हणजे दोन हजार बावीसच्या ठरावात, नगरपालिकेच्या ठरावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा स्थापन व्हावा यासाठी संजय कांबळे यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला फलित स्वरूप म्हणजे दोन हजार बावीसच्या नगर परिषदेच्या बैठकीत तो ठराव पास झाला. त्या ठरावासाठी अनुमोदक व सूचक म्हणून तत्कालीन नगरसेवक माननीय भूपेंद्र कांबळे तसेच नामदेव नाम नामदेव कांबळे यांनीही या नामदेव काळे यांनीही त्या आपल्या ठरावास मंजुरी देत ती जागा आपल्याला दहा गुंठ्याची आपल्याला त्या अण्णाभाऊ स्मारकासाठी मिळवून घेतलेली आहे. तरी आपल्याला ज्या प्रोटोकॉल पद्धतीने जी डॉक्युमेंटरी पाहिजे होती ती डॉक्युमेंटरी आमच्या पुतळा समितीचे अध्यक्ष तसेच सर्व अविनाश वाघमारे व सर्व सदस्यांनी ते डॉक्युमेंटरी कंप्लीट करून आता आम्ही पुतळ्याच्या आम्ही कृती समिती स्थापन करून त्याच्या मार्गस्थ लागणार आहोत. मग नियमाप्रमाणे बघितलं तर आम्हाला ती जागा जी पाहिजे ती ती जागा नगर प्रशासनानं ती ठराव पारित मंजूर करून दिलेली आहे. खरं काही लोकांनी तिथं जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढून आम्हाला सहकार्य करावं व लवकरात लवकर आम्ही तिथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा स्थापन करणार आहोत. जय भीम.
भूपेंद्र.
वाळवा या ठिकाणी जन्म घेतलेले आपले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, त्या सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसावा या मागणीसाठी संजय कांबळे साहेबांनी तीव्र असं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला यश म्हणून त्यावेळेला मी एक नगरसेवक म्हणून आणि जबाबदार व्यक्ती म्हणून आमचे बांधकाम सभापती नामदेव काळे त्या ठिकाणी होते आणि वाचनालयाच्या बाजूला स्मारक अण्णाभाऊ साठे यांचं व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि ठराव मंजूर करून घेतला. पण काय त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, लवकरच प्रशासनानं ते अतिक्रमण काढून घ्यावं हे प्रशासनाला आमची विनंती आहे.
आता कांबळे साहेबांनी असतील, भूपेंद्र कांबळे साहेब असतील, या दोघांनी बऱ्यापैकी बोलले, काही ठेवलंच नाही शिल्लक. आमचं एवढंच सांगणं आहे प्रशासनाला, प्रत्येक वेळेला आमच्यावरती अन्याय केला जातोय, मग ते कुठल्या बी माध्यमातून असो, आम्ही ह्यो अन्याय कुठेपर्यंत सहन करायचा? मग आता आम्हाला असं वाटतंय की हक्क जर मागून मिळत नसेल तर आम्ही आमचा हक्क हा हिसकावून घेणार आणि घेऊन दाखवणार. शेवट आता विचार करायचा आहे तो प्रशासनानं की आम्ही मागून आम्ही हक्क मागायला लागलोय, आम्हाला मागून द्यायचा आहे का आम्ही हिसकावून घ्यावा? ह्याच्या पलीकडे मला काही सांगाय सांगावं असं वाटत नाही आणि बोलावं असं पण वाटत नाही. जय भीम.
प्रांत कार्यालयाच्या समोर सर्वांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं जे अतिक्रमण केलेलं आहे जागेचं, जे ठराव मंजूर केला आहे नगर परिषदमध्ये, तर ते लवकरात लवकर ते अतिक्रमण काढावं, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल एवढीच विनंती आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.